आहे. सकाळी सकाळी प्रसन्नतेच्या वेळी स्मरण करा, स्मरण करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर ऐकूया सकाळी सकाळी प्रसन्नतेच्या वेळी स्मरण करा, स्मरण करा एक गाणं. सकाळी सकाळी प्रसन्नतेच्या वेळी, सकाळी सकाळी प्रसन्नतेच्या वेळी स्मरण करा, स्मरण करा, नामस्मरण करा, नामस्मरण करा, ईश्वराचे परमेश्वराचे नामस्मरण करा, ईश्वराचे परमेश्वराचे नामस्मरण करा. सकाळी सकाळी प्रसन्नतेच्या वेळी, सकाळी सकाळी प्रसन्नतेच्या वेळी दिवस चांगला जाईल, मजेत आनंदात हसी खुशीत जाईल. दिवस चांगला जाईल, मजेत आनंदात हसी खुशीत जाईल. यश यश भरगच्च यश मिळेल. जपन करा, जपन करा, जपन करा, जपन करा, स्मरण करा, स्मरण करा, भगवंताचे स्मरण करा, स्मरण करा, स्मरण करा, भगवंताचे स्मरण करा. सकाळी सकाळी प्रसन्नतेच्या वेळी, सकाळी सकाळी प्रसन्नतेच्या वेळी मन लागेल कामात, सुंदर विचार फुटतील मनात. मन लागेल कामात, सुंदर विचार फुटतील मनात, भरभराट येईल जीवनात. मंथन करा, मंथन करा, मंथन करा, मंथन करा, थोडं तुम्ही परमात्म्याचे स्मरण करा, थोडं तुम्ही परमात्म्याचे स्मरण करा. सकाळी सकाळी प्रसन्नतेच्या वेळी, सकाळी सकाळी प्रसन्नतेच्या वेळी दुःख दूर होईल, संकट दूर होईल, दुःख दूर होईल, संकट दूर होईल. करकर संपेल, दुष्ट विचार नष्ट होईल, करकर संपेल, दुष्ट विचार नष्ट होईल, विघ्न सारे पळून जातील. करा करा स्मरण करा, देवाचे तुम्ही स्मरण करा, करा करा स्मरण करा, देवाचे तुम्ही स्मरण करा. सकाळी सकाळी प्रसन्नतेच्या वेळी, सकाळी सकाळी प्रसन्नतेच्या वेळी, सकाळी सकाळी प्रसन्नतेच्या वेळी स्मरण करा, स्मरण करा, नामस्मरण करा, नामस्मरण करा, ईश्वराचे परमेश्वराचे नामस्मरण करा. सकाळी सकाळी प्रसन्नतेच्या वेळी, सकाळी सकाळी प्रसन्नतेच्या वेळी. अशा प्रकारे एक गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. धन्यवाद.